हॅलो, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. सगळ्यांना गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना, मजेत ना? कमेंट करा. मला माहीत आहे मस्त मजेत तर आहात, पण कामाची धावपळ सगळ्यात
चालू असेल ना, तशीच माझ्या मागेही कामाची धावपळ चालू आहे.
जास्त धावपळ आहे. आणि मी बाकीच्या रूम साफ केलेले आहे. सगळ्यात शेवटी मी किचन ठेवणार आहे. तुमचं सगळं काम झालं का, साफसफाई झाली का, हे कमेंट करून मला नक्की कळवा की झाली का. मी एकटीच मागं पडलेली आहे. मला <laughs> कमेंट करा, म्हणजे मलाही आणखीन प्रोत्साहन येईल आणि मी आणखीन कामाला लागेल. तर खूप जणांच्या कमेंट आलेले आहेत. मी एक व्हिडिओ टाकलेला आहे जॉबबद्दल, तर त्याच्यानंतरही खूप जास्त कमेंट आलेले आहेत. त्याचं उत्तर मी देणारच आहे पुढे. पण कसं आहे ना, तुम्हाला एक गोष्ट सांगते की खूप जास्त काम सध्या चालू आहे. तर म्हणलं चला काहीतरी आज एकदम टेस्टी चविष्ट बनवावं, घरचं हेल्दी. आणि मी एक वेगळा पराठा बनवणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने पराठा बनवला होता का, हे कमेंट करून नक्की सांगा. मग मला समजेल की तुम्ही बनवला होतात की नाही. कारण मला असं वाटतंय की हे ना मी स्वतः असं बनवून बघितलेलं आहे आणि मग मी तसं बनवलं, आमच्या घरच्यांना आवडलं की मी तसंच बनवायला सुरुवात केली. मग तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि आणखीन एक कमेंट करा मला की तुमची साफसफाई कुठपर्यंत आलेली आहे, कारण मला खूप एक्सायटेड आहे की मी मागं पडली आहे का, का मी पण तुमच्याबरोबरच आहे, हे नक्की कमेंट करा. आणि एकतर खुशू आजारी होती, त्याच्यामुळे आज सुट्टीचं मी उशिरा उठली आणि म्हणलं चला खुशूसाठी पण आणि आपल्या सगळ्यांसाठी पण आज काहीतरी छान बनवावं. सुट्टीचा दिवस, रोज तेच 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 बनवत होते. एकतर काम, साफसफाई चालू होती, दुसरं जॉबचं काम, आणि तुमचे मी व्हिडिओचं उत्तर देणार आहे. आज ना मी खरंच खूप जास्त काम चालू आहे माझं, कारण मी कपडे पण ना धुवायला टाकलेले आहेत. त्याचबरोबर वेगळ्या पद्धतीचे पराठे म्हणजे मी आलू पराठेच बनवणार आहे, बटाट्याचे पराठे.
आणि ना आजपासून मी कपडे धुवायला सुरुवात केलेली आहे. वॉशिंग मशीनमध्ये कपडे लावलेले आहेत. म्हणलं तोपर्यंत चला पराठे करून घेऊ, वॉशिंग मशीन होईपर्यंत पराठे होतात. आजपासून मला 3 दिवस लागतात सगळे कपडे धुवायला, एवढे सारे कपडे आहेत. म्हणलं चला आता इथे पराठे करण्यासाठी मी बटाटे उकडून घेतले, त्याची साल काढली आणि मॅश करून घेतले होते. आता मसाल्यासाठी माहिती आहे का, अद्रक, लसूण आणि कढीपत्ता हे मी छान वाटून घेत असते, एकदम बारीक. कढीपत्त्याने खूप छान चव येते या पराठ्याला म्हणून. आणि कोथिंबीर ना मी चिरून घेते, वाटत नाही. आता इथे तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जे वाटण आहे ना आपण केलेलं ते टाकून घ्यायचं, कोथिंबीरही टाकून घ्यायची आणि मसाले सगळे टाकून घ्यायचे. आता मसाल्यामध्ये काय माहिती आहे का, लाल तिखट, धनिया पावडर, थोडासा गरम मसाला, आमचूर पावडर. आमचूर पावडरने खूप छान चव येते म्हणून, आणि हिंग पण. आता मी वरून ना थोडासा लिंबाचा रस टाकत आहे. लिंबाच्या रसने ना खूप छान पराठे लागतात, याच्यासाठी मी कधीही पराठे करताना लिंबाचा रस टाकतच असते. आणि जिरेही टाकलेले आहेत त्याच्यामध्ये.
आता हे छान ना तळून घ्यायचं तरच आपल्या पराठ्याला छान चव येते. आता हे बटाटे मॅश केलेले त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आणि आता आपण पीठ टाकणार. पीठ जास्त टाकायचं नाही. इथे मी ना एक वाटी आणि थोडंसं आणखीन वरून पीठ टाकलेलं आहे. हे व्यवस्थित मळून घ्यायचे आणि बघा छान मळलं की आपली जे पराठे आहेत ना छान आपण लाटूही शकतो. तुम्ही अशा पद्धतीने पराठे केलात का हो, हे कमेंट करा. बरं, आता सगळ्यांचा जी प्रश्न आहे की तुम्ही व्हिडिओ कधी टाकणार आहे जॉबविषयी, तर मी टाकणार आहे आपले जे घट बसतात ना त्याच्या दुसऱ्या दिवशी मी बनवणार आहे आणि तिसऱ्या दिवशी टाकणार आहे. काय होतं माहिती आहे का, आता सध्या मला जमणारच नाही, तुम्ही समजू शकता. आता ना म्हणजे जे धावपळ आहे कामाची ती वेगळीच आहे, जॉब वेगळाच आहे, खुशू आहे म्हणजे लहान बाळ आहे, त्याच्यामुळे आता शक्यच नाही. आणि आता मी हे जे व्हिडिओ टाकते ना रोज मी जे बनवत आहे त्याचे छोटे छोटे व्हिडिओ टाकते, म्हणजे मी जे करते ते, त्याच्यामुळे ह्या व्हिडिओला काही जास्त टाईम लागत नाही. पण जर ते एक्स्ट्रा तुम्हाला सगळं डिटेलमध्ये सांगायचं असेल ना मला टाईमच लागणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही थोडंसं समजून घ्या. आणि मी त्यावेळेत नक्की टाकेन, जर अगोदर झालं तरीही नक्की टाकेल, पण आता सध्या जमणार नाही. चला, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करा. बाय. काय प्रश्न ते विचारू शकता.